न्यूज ट्वेंटी नाईन महाराष्ट्र, तुमच्या आवाजाची, तुमच्या हक्काची बातमी. घाटंजी शहर प्रतिनिधी नीरज मन्ने. संत ज्ञानेश्वर महाराजांच्या सातशे पन्नासाव्या जयंतीनिमित्त घाटंजी नगर परिषदेच्या वतीने मिरवणूक काढण्यात आली. संत श्री ज्ञानेश्वर महाराजांच्या सातशे पन्नासाव्या जयंतीनिमित्त महाराष्ट्र शासनाने यंदाचे वर्ष सप्तशतकोत्तर सुवर्ण महोत्सवी जयंती वर्ष म्हणून साजरे करण्याचा निर्णय घेतला होता. या संदर्भातील परिपत्रक नगर विकास विभागाने प्रसिद्ध केला होता. पंधरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी गोकुळाष्टमीच्या दिवशी राज्यातील सर्व महानगरपालिका, नगरपालिका व नगरपंचायतींना उत्सव साजरा करण्याचे निर्देश देण्यात आले होते. सायंकाळी पाच ते सात या वेळेस संत ज्ञानेश्वर महाराजांच्या प्रतिमा किंवा मूर्तीच्या पालखी मिरवणुका स्थानिक स्वराज्य संस्थांनी काढाव्यात असे स्पष्ट आदेश शासनाने दिले होते. त्या अनुषंगाने घाटंजी नगर परिषदेच्या वतीने संत श्रेष्ठ श्री ज्ञानेश्वर महाराज यांच्या प्रतिमेची पूजा अर्चना करून विधिवत धार्मिकरित्या शहराच्या मुख्य रस्त्यावरून भर पावसात पालखीची मिरवणूक काढण्यात आली. संत श्रेष्ठ श्री ज्ञानेश्वर महाराजांच्या पालखी मिरवणुकीमध्ये घाटंजी नगर परिषदेचे मुख्याधिकारी तथा प्रशासक राजू घोडकेसह सर्व कर्मचारी उपस्थित होते.
अ, संत श्रेष्ठ श्री ज्ञानेश्वर महाराज अ, यांच्या जयंतीनिमित्त आज साडेसातशे वर्ष पूर्ण झालेले आहे. त्यांच्या कार्याची महती सर्व घाटंजी शहरवासियांना व्हावी व त्यांच्या कार्याची प्रेरणा अ, सर्वांपर्यंत पोहोचावी ह्या उद्देशाने नगर विकास विभागाने एक शासन निर्णय काढला व त्या अनुषंगाने सर्व स्थानिक स्वराज्य संस्थांनी अ, आज त्यांची पालखीद्वारे महती अ, पालखी काढण्यात यावी अ, याबद्दल ते शासन परिपत्रक काढण्यात आलेले होते आणि त्याचाच त्यामुळे आज आम्ही अ, घाटंजी शहरात अ, संत ज्ञानेश्वर महाराजांची अ, पालखी काढलेली आहे, मिरवणूक यात्रा संपन्न केलेली आहे. याचा उद्या उद्देश इतकाच की सर्व घाटंजीकरांनी त्यांच्या अ, कार्याबद्दल प- प्रेरणा घ्यावी व म, सर्वांनी अ, त्यांचा आदर्श पुढे ठेवावा या उद्देशाने हा मिरवणूक सोहळा आम्ही आज आयोजित केलेला होता. धन्यवाद.